नमस्कार, आपल्या सर्वांचे jobsperclick.com वेबसाईटवर खूप खूप स्वागत आहे. MPSC परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. MPSC अंतर्गत विविध पदांसाठी 524 जागांची भरती निघाली आहे. एकूण 22 पदांची भरती करायची आहे. तुम्ही जर पदवीधर असाल तर या परीक्षेसाठी अर्ज करू शकता. या पदांसाठी तुमचे वय 18 ते 38 इतके असावे. तुम्ही जर या पदाच्या परीक्षेसाठी इच्छुक असाल तर हा अर्ज करू शकता. या पदांविषयी सविस्तर माहिती घेण्यासाठी व्हिडिओच्या खाली www.jobsperclick.com ही वेबसाईट दिलेली आहे. त्या वेबसाईटवर क्लिक करून सविस्तर माहिती मिळवा आणि त्याप्रमाणे अर्ज भरा. आम्ही आमच्या वेबसाईटवर रोज नवनवीन सरकारी व निमसरकारी पदांच्या भरतीची माहिती तुम्हाला पुरवत असतो. तुम्ही जर अशाच नोकरीच्या शोधात असाल तर आमच्या www.jobsperclick.com या वेबसाईटला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम लिंकलाही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.